राम राम मंडळी, बघू शकता आज आपण मालेगावच्या मार्केटमध्ये आलो होतो. काय किंमत आहे याची? काय किंमत आहे? 1,60,000 किंमत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सगळे मित्रांनो एकदम ओरिजिनल गिर जातीची म्हैस, सगळ्यात मोठी म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मालेगावची 20 लिटर दूध आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो 10 दिवसाची कमी, अजून 10 दिवस अजून लागेल ते, बघू शकता तुम्ही. बघू शकता मित्रांनो तुम्ही. कुठली आहे म्हैस? मनमाडची.
तुम्ही एक रुपयाला मागा ना, आम्हाला काय म्हणलं.
काय किंमत आहे व्हायची?
55.
मित्रांनो बघू शकता 55,000 रुपये किंमत आहे.
55ला घेतली.
घेतलेली का? मित्रांनो बघू शकता या बाबांनी 55,000 रुपयाला घेतलेली पार्टी. किती जापाची?
दुसऱ्या.
दुसऱ्या जापाची मित्रांनो, बघू शकता तुम्ही. मित्रांनो 90,000 रुपयाची मागताय पार्टी, बघू शकता तुम्ही.
अरे आणणारे आणणारे पिकअप 40 गुणा करते पिकअप. नाही नाही नाही, गाडी गाडी घे, काय करू बाबा. हे बाय एक महिना मग या दोन्ही एकच पिकअप जाते ना.
आणि कितीची घेतली हो?
अरे मने घेईल ना.
हो, कितीची घेतली?
ही 75,000ची 8 महिन्याची लागण आहे.
मित्रांनो बघू शकता लागण आहे 8 महिन्याची.
हा.
मित्रांनो 8 महिन्याची गावाने बघू शकता 75,000 रुपयाला घेतलेली.
8 महिन्याची लागण आहे. 75,000ला घेतली.
काय नाव तुमचं?
विनोद जाधव, सटाणा.
कुठले तुम्ही? सटाण्याच्या. मित्रांनो बघू शकता तुम्ही, सटाण्यातून इथं आलेले म्हैस घेण्यासाठी मालेगावच्या मार्केटमध्ये. तसं त्यांनी घेतलेली 75,000 रुपयाची. कोणत्या जातीची म्हैस ही?
म्हैस जाफरा.
जाफरा जातीची म्हैस आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती जापाची असेल ती?
तिसऱ्या पोटात 9 झालं.
तिसऱ्या जापाची मित्रांनो, बघू शकता.
हो, काय किंमत आहे याची? काय किंमत आहे?
हिची 1,10,000.
मित्रांनो, बघू शकता, 1,10,000 रुपये किंमत आहे.
1,10,000.
किती दिवसाचे जणलेले?
जनेल नाही लागेल.
लागेल आहे?
हा.
किती महिन्याची?
4 महिने.
4 महिन्याची लागेल. मित्रांनो, बघू शकता, त्या जनरल मशीनामध्ये बांधलेले. प्लस हो, काय किंमत सांगितली याची? काय किंमत याची?
1,20,000.
1,20,000 किंमत आहे मित्रांनो. किती दिवसाची कमी? 15 दिवसाची कमी मित्रांनो, बघू शकता. मित्रांनो, 70,000 रुपये किंमत आहे, बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे याची?
1,20,000.
1,20,000 किंमत आहे मित्रांनो. किती जापाची?
आता तिसऱ्यात गाभण.
तिसऱ्याच गाभण आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. किती किती लिटर दूध देईन?
एका टायमाला 8-9 लिटर.
एका टायमाला 8-9 लिटर दूध देईन मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
घेऊन ये इकडं.
काय किंमत आहे याची? हा, 1.5 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता. किती दिवसाची जनलेली?
5-6 दिवसात जनलेले, 12 लिटर दूध आहे.
मित्रांनो, 5 ते 6 दिवसाची जनलेली पार्टी बघू शकता तुम्ही. किती किती दूध देते आता?
6-6 चालू आहे.
6-6 चालू मित्रांनो, 12 लिटर दूध देते, बघू शकता तुम्ही. किती जापाची?
दुसऱ्या याची.
दुसऱ्या जापाची मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
मोहिते.
तुमचं नाव काय?
रामकृष्ण मोहिते.
हां, राहणार कुठले तुम्ही? वैतवाडी. बघू शकता मित्रांनो, तर इथे मालेगावच्या मार्केटमध्ये वय शिकण्यासाठी आलेले होते. काय किंमत आहे व्हायची? काय किंमत आहे व्हायची?
हा, ठीक आहे.
काय किंमत आहे याची?
याची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता. ठीकच आहे अजून. कोणाची होय? काय किंमत आहे याची? देवान गेली. कितीला दिलेली? मित्रांनो, गेलेली किंमत नाही माहिती, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, ती एक पाचची गेलेली बघू शकता तुम्ही.
एक दहानी.
एक दहाची म्हणता, सॉरी बरं का.
मग पाय ना.
भाऊ, काय किंमत आहे जी आज? 1.5 लाख रुपये किंमत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. सकाळी जणले मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आणि हिची? तिची बी 1.5 लाख आहे मित्र. ती पण सकाळी जनलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बाबा, तुमची काही? दिल्या का हो? दिल्या का? कितीच्या दिल्या?
त्या काय स्वस्त दिला, 2,70,000.
दोघी मित्रांनो, दोघी म्हशी गेलेल्या आहे, बघू शकता तुम्ही, 2,70,000 मध्ये.
आणि मग तुम्ही कमी म्हणतो म्हणून त्याची भाडा आहे. कमी म्हणत नाही ना.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण जाफरा म्हशी आहे. आणि हिची काय लावली भाऊ?
तिचे 85,000.
मित्रांनो, बघू शकता, हिचे 85,000, 4-4 लिटर दूध आहे.
4-4 लिटर दूध आहे.
शेतकरी ना दुसऱ्यांना लाख रुपये किंमत सांगत.
काय किंमत आहे व्हायची?
किती लाख रुपये किंमत?
मित्रांनो, बघू शकता, लाख रुपये किंमत सांगताय. ही पण आपल्याच आहे का? हिची काय किंमत आहे?
हिचे 1.55.
1.55 किंमत आहे मित्रांनो, बघू शकता ही. आणि हिचे काय मित्रांनो? हिचे 1.5 लाख आहे, बघू शकता तुम्ही.
हे भाऊ, तुला मन मोकळं असं ते घे. हा, मन मोकळं असं ते घे.
मी गाडीवाला आहे हो.
बोले असं ते विचार घे.
बाबा आहे ना.
बकरी.